मस्त रिमझिम पावसाची सुरुवात आणि संध्याकाळच्या चहासोबत क्रिस्पी असे नाचोस, तेही घरी केलेले. तुम्ही कधी मुलांसाठी असे नाचोस घरी ट्राय केलेत का? नसतील केले ना तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर तसेही बघा आता मुलांची शाळा चालू होणार आहे आणि मुलांची शाळा चालू झाल्यानंतर संध्याकाळच्या चहासोबत किंवा सकाळच्या नाश्त्याला नाही तर मग डब्याला सुद्धा तुम्ही हे नाचोस करून देऊ शकता. तितकेच सोपे आणि हेल्दीसुद्धा आहेत. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं एक मी कुकर घेतला आहे छोटा आणि यामध्ये ना मोजूनच आपल्याला पिवळी मुगाची डाळ घालायची आहे. तर इथं बघा मी सालीची न घेता बिना सालीची म्हणजे पॉलिश केलेली घेतलेली आहे. जर तुमच्याकडे सालीची असेल ना ती सुद्धा घेतली तरी चालते. आता ही डाळ आहे ना मोजल्यानंतर आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि यामध्ये ना डाळ बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं. आता यामध्ये ना बघा मी बोटाने सुद्धा तुम्हाला दाखवते. आता मी तुम्हाला किती यामध्ये पाणी घातलं आहे ते. तर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायची आहे, थोडीशी हळद आणि अगदी अर्धा चमचा तेल घालून घेतलेले. त्याच्यामुळे ना ही डाळ पटकन आणि एकदम गाळ अशी शिजली जाते. तर एक शिट्टीच आपल्याला काढून घ्यायची, अगदी ओव्हरकुकसुद्धा नाही करायची. आणि इथं बघा ही डाळ चांगली एका शिट्टीमध्ये छान अशी शिजलेली आहे. एक परात घेतली आणि या परातीमध्ये ना 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेले. तर हे नाचोस आपल्याला आहे ना तांदळाच्या पिठात नाहीत करायचे किंवा मैद्याच्या पिठामध्ये नाही करायचे. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेले, त्याच्यामुळे हे नाचोस मस्त असे हेल्दी आणि क्रिस्पीसुद्धा होतात. तर बघा अर्धी वाटी ह्यातलं पीठ मी साईडला काढून ठेवलेले. तर का साईडला काढलेले ते मी पुढं सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. आता ह्यामध्ये ना बघा 2 मुठी हाताच्याच अंदाजाने मी इथं मक्याचं पीठ घेतलेले. मक्याचं पीठ नसेल ना तर तुम्ही यामध्ये ना डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठसुद्धा घालू शकता. इथं 1 ते 1.5 चमचा मी बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलेले, 2 चिमूट हिंग घातलेले, चवीनुसार आपल्याला रंगासाठी हळद घालायची आहे आणि 1 चमचा चिली फ्लेक्स घातलेले. इथं टोमॅटोची पावडर घातलेली आहे. तर ही होममेड टोमॅटोची पावडर आहे जी मी घरीच बनवली होती उन्हाळ्यामध्ये. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि बघा तसेही आहे ना उन्हाळ्यामध्ये भरपूर असे टोमॅटो स्वस्त होते, तर त्याचा फायदा तरी मी करून घेतला. आणि ज्यावेळेस टोमॅटो अगदीच बघा महाग होतात ना तर त्यावेळेस भाजीला सुद्धा घालायला टोमॅटो मिळत नाही. मग अशा वेळेस अशी पावडर करून ठेवली ना तर कुठल्याही भाजीला अगदी पटकन घालता येते आणि त्याचा स्वाद आणि सुगंधसुद्धा खूप छान येतो. यामध्ये चवीनुसार मीठ घातल्यानंतर अर्धा चमचा तेल घातलेले. तर हे रूम टेम्परेचरवरचंच तेल घातलेले. तेल आपल्याला कडकडीत गरम अजिबात करून घ्यायचं नाहीये.
आता इथं बघा तेल आणि जे मसाल्यामध्ये पिठं आपण घातली होती ना, पिठं आणि मसाला हा सगळा एक जीव करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये ना पाण्याचा कुठंही वापर केलेला नाहीये. तर तुम्हाला बघा इथं थोडासा पावसाचा आवाज येत असेल, असा मस्त पावसामध्ये ना खमंग आणि क्रिस्पी असे नाचोस आणि सोबत कडकडीत असा चहा, कडक चहा असला ना, वाव क्या बात आहे, मस्त असा संध्याकाळचा बेत होऊन जातो. आणि इथं बघा डाळीमध्येच हे पीठ छान असं मऊसूद मळून घेतले, अगदीच कडक करायचं नाहीये. आणि यावरती आहे ना मी एक छोट कॉटनचा कपडा घालून घेतलाय. आणि मी इथं तुम्हाला परत सांगते, मी इथं पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये, डाळीमध्येच हे पीठ छान असं मऊसूद मळून घेतलेलं आहे. आता याचा आहे ना पोळीपेक्षा थोडासा मोठा गोळा काढून घ्यायचा आहे. आणि हे पीठ मी आहे ना एक अर्धा तास साईडला ठेवलं होतं, त्याच्यामुळे हे पीठ छान असं मुरलं जातं. आता तुम्हाला नाचोज जसे करायचे, कुणाला अगदीच क्रिस्पी बनवायचे असतील ना तर अगदी थोडासा छोटा गोळा घेतला ना तरी चालेल. तर इथं मी मोठा गोळा घेतलेला आहे. तर मी आहे ना दोन प्रकारे तुम्हाला नाचोज बनवून दाखवणार आहे. आणि इथं पोळपाटावर आहे ना पीठ टाकून घेतलेलं आहे. तर पीठ मी सुरुवातीलाच लावलेले, परत कुठंही पिठाचा वापर करायचा नाही आपल्याला. आणि तुम्ही ना हा व्हिडिओ माझा कुठून बघताय ना, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो, व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखीन काय वेगळं पाहायला आवडेल ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि चॅनलला जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आता बघा तुम्ही म्हणाल की एवढं पीठ लावले, तर हो एवढंच पीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आहे ना चांगलं असं गोळ्याला लावत लावतच आपल्याला हा गोळा चांगला लाटून घ्यायचा आहे. तर गोळा आहे ना अगदीच पातळ जसं आपलं पापड असतो ना त्या पद्धतीने लाटून घ्यायचा नाहीये, हलकासा जाडसर ठेवायचा. तर का ठेवायचा आहे तो सुद्धा मी पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर इथं बघा गोळा छान असा लाटून घेतलेला आहे, याची पोळी लाटून घेतलेली आहे आणि याच्यावर आहे ना आपल्याला तेल लावून घ्यायचंय. तर तेल आहे ना छान असं स्प्रेड करून घ्यायचंय, सगळ्या बाजूने हे तेल चांगलं पोळीला लागलं गेलं पाहिजे, कुठं जास्त कुठं कमी असं नाही झालं पाहिजे. तर हे चांगलं तेल लावून घेतलं, यावरतीच आहे ना थोडंसं गव्हाचं पीठ स्प्रिंकल करून घेतलंय मी. आणि आहे ना याचे आहे ना आपल्याला 4 पदर असे करून घ्यायचे. तर बघा सुरुवातीचा एक, नंतरचा एक, 2 झाले आणि हिथून एक, म्हणजे असे 4 पदर करून घ्यायचे. त्याच्यामुळे ना जे आपण हा नाश्ता बनवतोय ना याला लेअर खूप छान येतात. आणि आता आपल्याला पीठ अजिबात लावायचं नाहीये आणि बिना पिठावर आहे ना हे मस्त असं पातळसर लाटून घ्यायचंय. त्याच्यामुळे ना याचे पदर खूप छान असे सुटले जातात आणि खाताना सुद्धा दाताखाली जेव्हा आपण खातो ना त्यावेळेस ना मस्त खुसखुशीत कुरकुरीत लागतात. तर इथं ना मी बघा माझ्याकडं हे कुकीज कटर होते. जर तुमच्याकडं कुकीज कटर नसेल ना तर बिसलरी बॉटल असते ना त्याचं जे टोपण असतं ना ते सुद्धा घेऊ शकता. तर मला माझ्या मुलांना हार्ट शेपचा बनवायचा होता हा नाश्ता, म्हणून मी हा हार्ट शेपचा कुकीज कटर घेतलेला आहे. आणि हे छान असे ना याला आकार दिलेला आहे बघा. आणि एका साईडला आहे ना गरम करायला तेल ठेवलं होतं. तर हे तेल आहे ना अगदी कडकडीत गरम नाही करून घ्यायचं, एक छोटासा गोळा घालून घ्यायचा आणि आहे ना अगदी हलकेसे बबल्स यायला लागले ना की यामध्ये ना हार्ड शेपचे हे नाचोज घालून घ्यायचेत आणि हे छान आहे ना असे गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचेत. तर बघू शकताय मस्त असा एक सारखा सगळ्या हार्ड शेपच्या नाचोसला रंग आलेला आहे. आणि दुसऱ्या साईडला आहे ना मी ही दुसरी पोळीसुद्धा आहे ना त्याच पद्धतीनं पण तितकीच पातळसर अशी लाटून घेतलेली आहे. आता आहे ना मी तुम्हाला जे बाहेर समोसा आकाराचे नाचोस मिळतात ना ते सुद्धा करून दाखवणार आहे आणि तेही आहे ना एकसारखे. तर इथं ना मी अंदाजाने एक बघा पट्टी कट करून घेतलेली आहे आणि त्याच पट्टीच्या आकारानं आपल्याला आहे ना दुसरी पट्टीसुद्धा अशी कट करून घ्यायची. तर अशा आहेत ना आपल्याला सगळ्या पट्ट्या आहेत ना कट करून घ्यायच्यात. त्याच्यामुळे ना हे समोसा नाचोस आहे ना दिसायला अगदी आकर्षक दिसतात, शिवाय अगदी एकसारखे सुद्धा दिसतात आणि खायला सुद्धा आहे ना तितकेच क्रिस्पी लागतात. तर मी आहे ना ही रेसिपी माझ्या बहिणीकडून शिकली होती आणि आपण पावसाळा सुरू झाला ना की थोडंसं क्रिस्पी आणि चटपटीत असं खावंसं वाटत असतं ना, मग त्यावेळेस आहे ना ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ज्यावेळेस मी ही रेसिपी घरामध्ये ट्राय केली ना, माझ्या घरामध्ये ना 2 दिवसापेक्षा जास्त ही रेसिपी राहू शकली नाही, इतकी मस्त झाली. आणि संध्याकाळचा चहा असू द्या किंवा मध्ये अधे चटरपटर खायचं असू द्या, कधीही खा, तितकीच छान लागते. आता हे बघा मस्त असे आहेत ना हार्ड शेपचे नाचोस तळून तयार झालेले आहेत आणि आहे ना एकसारखा रंगसुद्धा याला आलेला आहे. तर आता आहे ना हे छान असे मी काढून घेते. जर तुमच्याकडं टिश्यू पेपर असेल ना त्यावर सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता, अजिबात तेलकट होत नाहीत. तर मी बघा टिश्यू पेपरवर न काढताय ना डायरेक्ट डिशमध्ये काढून घेतलेले आहेत आणि बघू शकताय अजिबात तेलकट झालेले नाहीयेत. आता जे मी आहे ना समोसा आकाराचे नाचोस कट केले होते ते सुद्धा आहे ना यामध्येच घालून घेणार आहे. आणि हे तळत असताना आहे ना गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही आहे, हाय फ्लेमवर हे नाचोस आपल्याला अजिबात तळायचे नाही आहेत, नाहीतर काय होतात ना पहिल्यांदा सुरुवातीला कडक होतात आणि नंतर मग ते नरम पडू शकतात. म्हणून आहे ना सुरुवातीपासूनच आहे ना आपल्याला मीडियम हीटवर हे नाचोस मस्त असे तळून घ्यायचे. तर बघू शकताय मस्त असे तळून झालेले आहेत आणि अजिबात आहेत ना तेलकट दिसत नाहीये. तेल जितकं होईल ना तितकं यातलं निथळून काढायचे. आणि या पद्धतीने ना मी सगळे नाचोस असे तळून घेते. खरं सांगते, करायला इतके सोपे आणि झटपटीत, शिवाय कुरकुरीत. तुम्ही सुद्धा आहे ना एकदा नक्की ट्राय करून बघा.